आर्णी येथे अल्पवयीन मुलीवर सामूहिक बलात्कार प्रकरणाचे दिग्रस येथेही पडसाद उमटले. नागरिकांनी शहरातून भव्य मोर्चा काढत संताप व्यक्त केला. या संदर्भात दिग्रस येथील वायझेड न्यूजचे प्रतिनिधी रामदास पद्मावार यांनी घेतलेला रिपोर्ट. आर्णीतील रहिवासी असलेल्या एका चौदा वर्षीय बालिकेला मैत्रीच्या नावावर जाळ्यात ओढून तिच्यावर चार नराधमांनी सामूहिक शारीरिक अत्याचार केले. ही घटना अत्यंत निंदनीय असून संबंधित आरोपींना तत्काळ कठोर शिक्षा व्हावी. या घटनेनंतर मुलींनी सतर्क होऊन आजूबाजूला असलेल्या भामट्यांना चांगली अद्दल घडविण्यासाठी दिग्रसला सर्व सामाजिक व राजकीय संघटनासह शाळा व महाविद्यालयीन हजारो विद्यार्थ्यांनी भव्य निषेध रॅली काढून तीव्र शब्दात निषेध केला. या ऐतिहासिक रॅलीने दिग्रसकरांचे लक्ष वेधले होते. दीनबाई महाविद्यालयाच्या प्रांगणात येथील विविध शाळा महाविद्यालयातील हजारो विद्यार्थ्यांनी सकाळी नऊ वाजता एकत्रित झाल्या होत्या. हातात निषेध फलक घेऊन शहरातील मुख्य मार्गाने मार्गक्रमण करून हजारोंच्या संख्येने तहसील कार्यालयात धडकल्या. आर्णी येथील घटना अत्यंत घृणास्पद, निंदनीय व संतापजनक असून या घृणित घटनेचे प्रकरण फास्ट ट्रॅक न्यायालयात चालवून आरोपींना कठोर ते कठोर शिक्षा व्हावी. आर्णी येथील दुर्दैवी घटनेमुळे समाजमन सुन्न झाले असून शाळकरी व कोचिंग क्लासला जाणाऱ्या विद्यार्थ्यांनी व त्यांचे पालक भयभीत झालेले आहेत. अशा संतापजनक घटना भविष्यात घडणार नाही यासाठी शासनाने युद्धपातळीवर कठोर उपाययोजना कराव्यात व आरोपींवर कठोर कार्यवाही करावी, जेणेकरून भविष्यात असे दुस्साहस करण्याची हिंमत कुणी करणार नाही. या आशयाचे हजारो संख्यांचे लेखी निवेदन तहसीलदार किशोर बागडे यांच्यामार्फत मुख्यमंत्री यांना पाठविण्यात आले. दरम्यान विद्यार्थिनींनी यावेळी घटनेचा निषेध म्हणून तीव्र शब्दात आपल्या भावना व्यक्त करीत मुलींनी कोणत्याही प्रकारे अन्याय सहन न करता दुर्गेचे रूप धारण करून प्रतिकार करायला शिकले पाहिजे असा संदेश दिला. येथील पोलीस ठाण्याचे ठाणेदार रामकृष्ण महल्ले यांनी मुलींना मार्गदर्शन करताना पोलीस सदैव आपल्याबरोबर आहेत, आपण निनावी तक्रार द्यावी किंवा महिला पोलीस कर्मचारी यांच्याशी संपर्क करून आपल्याबरोबर होत असलेल्या कोणत्याही अश्लील हरकतीला हाणून पाडाव्या, यासाठी पोलीस कोणत्याही क्षणी तुम्हाला सहायता करणार असल्याची खात्री दिली. या निषेध रॅलीत शहरातील शाळा व महाविद्यालयीन हजारो विद्यार्थ्यांनी, शिक्षिका, शिक्षक, सर्व सामाजिक संघटना व राजकीय पक्षांच्या नेते मंडळींनी सहभाग घेतला होता. दरम्यान पोलीस प्रशासनातर्फे चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता.